Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही दिवाळीच्या पार्टीसाठी एकत्र आलेले असतात. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की हे बघ ईश्वरी, आपलं ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस आपण एकत्र नव्हतो. मला वाटतं की आपण ह्या पार्टीमध्ये तरी एकत्र येऊयात. असं जेव्हा अर्णव ईश्वरीला बोलतो तर ईश्वरी बोलते की ठीक आहे सर, तुम्ही माझे एक मित्र म्हणून नाही तर इथून पुढे माझा नवरा म्हणून सोबत असणार ना. असं जेव्हा ईश्वरी ही अर्णवला बोलते त्यावर अर्णव खूप खुश होतो आणि तो ईश्वरीकडेच एकटक बघत राहतो. कारण अगदी अर्णवच्या मनामध्ये जे काही आहे ते ईश्वरी आज अर्णवला बोललेली असते. दुसरीकडे आता पार्टीमध्ये सर्व पाहुणे मंडळी आलेली असतात आणि तेव्हा अर्णव हा तेथून गायब झालेला असतो. तर आपली ईश्वरी जी आहे ती अर्णवला शोधत असते की नेमकं सर कुठे गेलेत. त्यावेळेस ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की नेमकं सर कुठे गेलेत, इथे दिसत तर नाहीये, असं ईश्वरी मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ईश्वरी इकडे तिकडे बघू लागते तर अर्णव हा पाठीमागेच असतो. त्यावेळेस अर्णव ह्या ईश्वरी समोर येतो आणि ईश्वरीला बोलतो की काय मग नवऱ्याचा शोध घेत होतीस की काय. त्यावर ईश्वरी बोलते की अहो तुम्ही मध्ये गायब झाले होते त्यामुळे बघत होते मी. दुसरीकडे आता मामा तिथे येतात आणि मामा अर्णवला बोलतात की अरे अर्णव, डांबलेंच्या बायकोंचा आज वाढदिवस आहे त्यामुळे ते येणार नाही. तेव्हा अर्णव बोलतो की जाऊ द्या मग. परंतु इकडे राकेशने ज्या बायकांना अर्णवला मारण्यासाठी सुपारी दिलेली असते त्या बायकांचं पूर्णपणे अर्णववरतीच लक्ष असतं. परंतु ईश्वरी अर्णवच्या जवळ असल्यामुळे त्यांना कुठलंच पाऊल उचलता येत नसतं. आता मामा तेथून जातात तर ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे बघतात. तेव्हा अर्णव ईश्वरीकडे बघत खूप लाजत असतो आणि ईश्वरीसुद्धा. आता ईश्वरी आणि अर्णव दोघे खूप रोमांटिक झालेले असतात आणि दोघे एकमेकांमध्येच पूर्णपणे हरवून गेलेले असतात. तेवढ्यामध्ये तिथे नम्रता आणि आपला आकाश दोघे छान तयार होऊन येतात. तर इकडे नम्रता लगेच बोलते की आता आम्ही एक छान परफॉर्मन्स सादर करणार आहोत. तेवढ्यामध्ये अर्णव आणि ईश्वरी बोलतात की यांनी आपल्यासारखे कपडे का घातलेत. ईश्वरी बोलते की नम्रताने तर माझीच साडी घातली. आकाश आणि नम्रता दोघे स्टेजवरती येतात. तर इकडे ही नम्रता जी आहे ती बोलते की आता आम्ही दीपावलीसाठी तुमच्यासाठी खास गोष्टी काही घेऊन आलेलो आहेत. आकाशसुद्धा आता सर्वांना खाली बसण्यासाठी सांगतो. तेव्हा अर्णव आणि ईश्वरी दोघेही एकमेकांच्या समोर आणि एकमेकांच्या जवळच बसतात. तेवढ्यामध्ये इकडे नम्रता जी आहे ती या ईश्वरीला खुणावते की ताई बस तिथे खाली. इकडे आपली अंजली आणि राकेश हे सुद्धा समोर खुर्चीवरती बसतात आणि इकडे सर्वजण या नम्रताकडे आणि आकाशकडेच बघत असतात. तेवढ्यामध्ये इकडे आपला हा आकाश जो आहे तो नम्रताला बोलतो की काय मग मिस इंदोर करायचं का सुरुवात. तेव्हा इकडे ही नम्रता हो असं बोलते. त्यानंतर इकडे आता हा आकाश बोलतो की चला, गोष्ट आहे एका डॅशिंग राजांची आणि एका मुलीची आणि त्यांच्या प्रेम कहाणीची सुद्धा सुरुवात आम्ही तुम्हाला करून सर्व काही सांगणार आहोत. असं आकाश आणि नम्रता जेव्हा स्टेजवरती बोलत असतात तेव्हा ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे बघतात, परंतु राकेश खूप रागाने बघत असतो.
त्यानंतर इकडे आकाश लगेच बोलतो की राजा खूप सक्सेसफुल होता. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की तरुणी खूप टॅलेंट होती, परंतु नॉनस्टॉप बडबड करायची तिला खूप सवय होती. असं नम्रता जेव्हा स्टेजवरती बोलत असते तेव्हा अर्णव आणि ईश्वरीला समजतं की हे आपल्याच बाबतीमध्ये सर्व काही बोलत आहे, आपलीच गोष्ट सांगत आहे. तेव्हा ईश्वरीला सर्व काही सत्य आठवू लागतं. तेव्हा नम्रता लगेच बोलते की राजाला आला त्या तरुणीचा राग आणि तिच्या डोळ्यातही भडकली आग, असंही नम्रता बोलत असते. आणि तेव्हा ईश्वरीला या अर्णवच्या गाडीची काच जी फोडलेली असते ते सुद्धा सर्व क्षण डोळ्यासमोर येतात आणि आपण जे काही लॉकेट अर्णव सरांकडे गहाण ठेवलेलं होतं ते सुद्धा सर्व आठवणी ह्या ईश्वरीच्या डोळ्यासमोरून जायला तयार नसतात. आता इकडे आकाश लगेच बोलतो की आणि ती तरुणी जी आहे ना ती नंतर त्या राजाच्याच कंपनीमध्ये कामाला लागली आणि रोज रोज त्या तरुणीची बडबड, रोज रोज त्या तरुणीचा राग हे सर्व त्या राजाला काही खपत नसे. आता जसजसे आकाश आणि नम्रता सर्व सत्य सांगू लागतात तसतसं सर्व ह्या अर्णव आणि ईश्वरीला घडलेले त्यांच्या आयुष्यातील प्रसंग जे आहेत ते आठवू लागतात. त्यानंतर भांडत भांडत दोघे एकमेकांचे खूप छान मित्रमैत्रिणी बनत गेले आणि दोघे एकमेकांचे खूपच घट्ट मित्रमैत्रिणी बनले असंही नम्रता आणि आकाश सांगत असतात आणि हे सर्व ऐकून अंजली खूप खुश होते. त्यानंतर त्या बडबड्या मुलीचं टॅलेंट ऐकून त्या राजाने त्या तरुणीला मागितला मैत्रिणीचा हात. त्यानंतर त्या तरुणीने स्वतःच्या पायावरती उभी राहून केली छान आयुष्याला सुरुवात. त्यानंतर इकडे ईश्वरी आणि अर्णवला सर्व सत्य जे आहे ते आठवू लागतं आणि खरोखर आपल्या आयुष्यात असाच प्रसंग घडला होता हे सुद्धा सर्व आठवू लागतं. त्यानंतर आकाश लगेच बोलतो की त्यांच्या दोघांमध्ये आलं एक खूप मोठं वादळ आणि झाला खूप मोठा दोघांचा गोंधळ. असं जेव्हा आकाश बोलत असतो तेव्हा लगेच ईश्वरी राकेशकडे बघते, कारण मित्रांनो राकेश नावाचं वादळ जे आहे ते ह्या ईश्वरीच्या आयुष्यात आलेलं असतं आणि इकडे सर्व अर्णवला माहीत असून सुद्धा ईश्वरीला काही सांगता येत नसतं. असं हे सर्व सत्य आता ईश्वरीला आठवू लागतं. जेव्हा त्या तरुणीचा पडला संकटात जीव तेव्हा मात्र त्या राजाने त्या तरुणीला खूप काही साथ देऊन तिला संकटातून वाचवले. आणि त्याच वेळेस ईश्वरीला अर्णवशी जे काही लग्न झालेलं असतं, अर्णवने ईश्वरीशी जे काही लग्न केलेलं असतं ते सुद्धा सर्व क्षण डोळ्यासमोरून येतात आणि अर्णव सरांनी आपल्या गळ्यात मंगळसूत्र कशा प्रकारे घातलं आणि भांगामध्ये कुंकू जे आहे ते सुद्धा कशा प्रकारे भरलं हे सुद्धा सर्व आठवू लागतं आणि ईश्वरी आता त्या त्याच आठवणींमध्ये पूर्णपणे रमून जाते. त्यानंतर इकडे आता आकाश लगेच बोलतो की अशी झाली यांची प्रेमाची सुरुवात आणि नंतर झाली प्रेमाची लव्ह स्टोरी सुरू. आणि तेव्हा आता इकडे ईश्वरी तर खूप खुश होऊन टाळ्या वाजवत असते आणि अर्णवसुद्धा खूप खुश होऊन टाळ्या वाजवत असतो, कारण मित्रांनो हे सर्व आपल्या अर्णव आणि ईश्वरीच्या बाबतीमधील जी काही कहाणी आहे ही या अर्णवसमोर या आकाश आणि नम्रताने सांगितलेली असते. जेव्हा आता हे सर्व आकाशच्या तोंडातून आणि नम्रताच्या तोंडातून कहाणी लावण्य ऐकत असते तेव्हा मात्र लावण्याला खूप टेन्शन आलेलं असतं आणि इकडे राकेश जो आहे तो सुद्धा अगदी कावराबावरा झालेला असतो. परंतु मित्रांनो, ज्या काही राकेशने सुपारी दिलेली असते त्या बायकांना अर्णवला मारण्याची, त्या बायका आता अर्णवकडे बघत असतात. कारण आता ईश्वरी जी आहे ती या नम्रताकडे उठून गेलेली असते आणि तिला जाऊन मिठी मारलेली असते आणि सर्व बायका ज्या आहेत त्या एकदा अर्णवकडे चांगलंच बघतात आणि पूर्ण त्यांच्या हातामध्ये जे ताट असतं त्या ताटाला खालून सुरा लावलेला असतो. इकडे एकमेकींना सर्व त्या खुणावत असतात. बिचारा अर्णव, त्याच्या मनात काही नसतं, त्याचं ईश्वरीकडेच लक्ष असतं. आता दोन बायका ज्या आहेत त्या अर्णवच्या अगदी जवळ येऊन उभ्या राहिलेल्या असतात आणि त्याच वेळेस राकेश लगेच अर्णवला बघून आपल्या मनाशी बोलतो की वा अर्णव सर, बघा आता काय होतं ते, नाही तुम्हाला श्रद्धांजली व्हायची वेळ आली तर मी नावाचा राकेश नाही, असं राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. बिचारा अर्णव खुर्चीवरती बसलेला असतो आणि त्या बायका ज्या आहेत त्या आता एकमेकींशी खुणावतात आणि हाच तो माणूस आहे, आपल्याला याला मारायचंय असं त्या एकमेकींना खुणावून बजावून बोलत असतात. ज्या काही त्या बाया असतात त्यांच्या ताटाच्या खालून जेव्हा एक सुरा असतो तो एक बाई काढू लागते, परंतु तेवढ्यामध्ये ईश्वरी अर्णवला आवाज देते आणि बोलते की अर्णव सर इकडे या. आता अर्णव तेवढ्यामध्ये लगेच खुर्चीवरून उठतो आणि ईश्वरीकडे जाऊ लागतो आणि त्या बायकांचं लक्ष पुन्हा विचलित होतं. तेव्हा मात्र राकेश आता खूप टेन्शनमध्ये येतो, कारण अर्णव तेथून उठून गेलेला असतो. त्यांचा प्लॅनिंग जो काही आहे तो काही सक्सेस व्हायला तयार नसतो. आता नम्रता जी आहे ती ईश्वरीला बोलते की आता काय, लवकरच घरामध्ये पाळणा हलणार आहे वाटतं शिर्केंच्या घरी. आता हे ऐकून तर अंजली खूप खुश होते. इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघे लगेच एकमेकांकडे बघतात आणि ही नम्रता पण खूप खुश होते. त्यावेळेस इकडे आता हा आकाश लगेच बोलतो की आता छोट्या ए आय आरची होणार घरामध्ये एंट्री. त्यावेळेस इकडे नम्रता लगेच बोलते की आता काय, छोटी जर मी सिंदूर घरात आली तर सारखी बडबड आणि सारखी घरात मिठाई, असं नम्रता बोलत असते. आता इकडे हे ऐकून तर अंजली मात्र खूप खुश होते. अंजली बोलते की मला फक्त एवढंच गिफ्ट हवंय बरं का चिंटू तुझ्याकडून. तेवढ्यामध्ये ही लावण्या जी आहे ती जोरामध्ये एक ग्लास जो आहे तो जोरात फेकून देते आणि सर्वत्र काचा काचा होतात आणि हे सर्व बघून सर्वजण खूपच घाबरतात. तेव्हा नम्रता एवढी चिडलेली बघून मामी लगेच तोंडाला हात लावतात आणि बोलतात की अगं काय सुरू आहे लावण्य तुझं. तेव्हा लावण्य लगेच बोलते की मला हे अजिबात सहन होत नाहीये, हे एवढं आयडिया कपल कसं होऊ शकतं. तेव्हा आता अर्णव खूप चिडतो. अर्णव बोलतो की लावण्या एक शब्दसुद्धा बोलू नको, शांत बस. तेव्हा लावण्या बोलते की आज तर मी बोलणारच, आज मी गप्प बसणार नाही. आपलं लग्न ठरलं, तू विसरला असशील परंतु मी विसरलेली नाहीये असं पण इकडे ईश्वरीसमोर ही लावण्य बोलत असते, माझ्या अंगाला तुझ्या नावाची हळद लागलेली होती, मी हे विसरलेली नाहीये. तुम्ही हे सर्व विसरले असताल परंतु मी विसरलेली नाहीये. माझा होणारा नवरा या मुलीचा नवरा झाला हे कसं मी खपू, असं पण ही लावण्य सर्वांसमोर बोलत असते. आणि तेवढ्या मात्र इकडे अंजली बोलते की अगं लावण्य तू काय बोलतेस, ही वेळ नाही आहे ही बोलायची आत्ता, तू काय बोलतेस तुला कळतं का? तेव्हा लावण्य बोलते की तुम्हाला जर असं वाटत असेल ना मी तमाशा करते तर समजून घ्या की मी तमाशाच करते, मला अजिबात सहन होत नाही या गोष्टी, असंही लावण्य बोलत असते. आणि त्याच वेळेस इकडे लावण्य बोलते की कळू दे एकदा सर्वांना की लावण्य ही किती मोठी आहे म्हणून आणि किती डेंजर आहे म्हणून, असं लावण्य सर्वांसमोर बोलत असते. आता तर अर्णव खूप चिडतो. अर्णव ह्या लावण्याला बोलतो की इथून चालती हो, अजिबात जास्त बडबड करू नको. तेव्हा लावण्य बोलते की अरे तुझ्या घरामध्ये लायकीसुद्धा नव्हती ह्या मुलीची यायची आणि तिने चक्क तुला फसवलं आणि घरात घुसली ती, आणि हिच्यामुळे तू मला एवढं बोलतोस, असं लावण्यही बोलत असते. तेव्हा नम्रताही बघत असते. पुन्हा लावण्य जेव्हा बोलते की हिची लायकीच नाही तुझी बायको व्हायची, तेव्हा आता हा अर्णव खूप चिडतो आणि बोलतो की अजिबात बोलायचं नाही, तू माझी गेस्ट आहेस आणि गेस्टसारखंच राहायचं, माझ्या बायकोचा अपमान झालेला मी सहन करू शकत नाही. तेव्हा लावण्य बोलते की अरे माझा अपमान झाला ए I R, तुझ्या बायकोचा नाही झाला. ह्या मुलीला बघून माझी तळपायची आग मस्तकात जाते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ह्या अर्णव इतका काही चिडलेला असतो आणि सनकन ह्या लावण्याच्या एक जोरात कानाखाली ठेवून देतो. तेव्हा ते इकडे मामी बोलतात की अगं लावण्या तू शांत बस ना. तेव्हा लावण्याला आता काहीच बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते आणि ती खूप चिडते आणि तेथून निघून जाते. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की आता यांचं स्वप्न कधी पूर्ण होणार आणि कधी घरात छोटा ए I R येणार, असं मामा जेव्हा बोलतात तेव्हा नम्रताही खूप खुश होऊन हसत असते. आणि मामा लगेच अर्णवला बोलतात की अर्णव काय मग कधी तयारी करणार? तेव्हा अंजली बोलते की पुढच्या वर्षी भाऊ बीजेला मी आत्याच झाली पाहिजे, असं पण ही अंजली जी आहे ती बोलत असते. आणि ईश्वरीला बोलते की ऐकलं ना मी काय बोलले ते, माझी इच्छा पूर्ण झालीच पाहिजे, असं ही अंजली जेव्हा बोलत असते तेव्हा ही ईश्वरी जी आहे ती बोलते की थांब मी येते. तेव्हा नम्रता बोलते की अजिबात जायचं नाही कुठेच, छान परफॉर्मन्स झालाच पाहिजे, असं म्हणत सर्वजण या ईश्वरी आणि अर्णवला परफॉर्मन्स करण्यासाठी सांगतात. तेव्हा नम्रता ही ईश्वरीला खूप रिक्वेस्ट करू लागते. ईश्वरी बोलते की नाही नाही. तेव्हा मामा बोलतात की नाही, तुम्हाला आमचं ऐकावंच लागेल, तुम्हाला परफॉर्मन्स करावाच लागेल, असं पण इकडे आता मामा जे आहे ते बोलत असतात. आणि तेव्हा नम्रता एकीकडून खूप आग्रह करत असते. आता मित्रांनो अर्णवने ईश्वरीचा हात धरलेला असतो आणि तिला आता अर्णव बरोबर हा परफॉर्मन्स करावाच लागणार असतो. आणि जेव्हा अर्णव ह्या ईश्वरीचा हात पकडतो तेव्हा आकाश आणि नम्रता दोघे खूप खुश होतात. आता ईश्वरी अर्णवकडे बघते आणि अर्णवही ईश्वरीकडे बघतो.
त्यानंतर मित्रांनो, आता ह्या राकेशने जे काही सुपारी दिलेल्या बायका असतात आपल्या अर्णवला मारण्यासाठी, त्या आता अर्णवला किचनमध्ये घेऊन जातात आणि गॅस बंद पडला ह्या कारण सांगून अर्णवला तिकडे घेऊन जातात. आणि त्याच वेळेस तिथे अर्णव जेव्हा जातो तेव्हा आता ह्या बायका अर्णव एकटाच आहे ह्या संधीचा फायदा उचलत त्याला खूप मारू लागतात. परंतु तेवढ्यामध्ये ईश्वरी तिथे पोहोचते आणि ईश्वरी आता या बायकांना खूप मारू लागते. तेव्हा त्या बायका तिथून जातात. तर इकडे अर्णव बोलतो की मी त्या मुलींवर हात उचलला नाही, परंतु माझ्या बायकोने अगदी छान प्रकारे माझा जीव वाचवला. तेव्हा ईश्वरी बोलते की सर, तुम्ही हसल्यावरी काय नेता, असं सणावाराच्या दिवशी तुमच्यावर कुणी जीव घेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला याचा मी विचार करते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.